केला. याचा सगळ्यातून एकच निष्कर्ष निघतो की हे सरकार आता राहू शकत नाही. या सरकारला आता घालवायची वेळ आलेली आहे आणि महाराष्ट्र हक्क मागतोय. जर झिरवाळ साहेबांना आज मंत्रालयातून उडी मारावी लागत असेल तर सामान्य माणसाने काय करावं मग? तुम्ही विचार करा, याचा फार गंभीर विषय आहे.
नरहरी झिरवाळांची मागणी होती की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला भेटावं. ते विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, संविधानिक पदावरती आहेत आणि त्यांना मुख्यमंत्र्यांची वेळ घ्यावी लागते किंवा आमदारांना मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी थेट मंत्रालयाच्या जागेवरती उडी मारावं लागतं. मुख्यमंत्री सातत्याने सांगतात मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, मात्र ते आमदारांना भेटत नाही असं म्हणावं लागेल.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे, मला सांगायचीच गरज नाहीये. तुम्ही विचार करा, सत्तेमध्ये असलेला आमदार संविधानिक पदावर आहे, तो मंत्रालयातून जीव द्यायचा प्रयत्न करतोय. किती म्हणजे मी तर पहिल्या मी ती बातमी ऐकल्याने मी पॅनिक झाले, मी घाबरले. म्हणलं अरे बापरे, झिरवाळ साहेब बरे आहेत ना? मी लगेच फोन केला, त्यांच्या कुटुंबाला फोन केला की अरे बापरे. आणि हा झिरवाळ साहेबांमध्ये हा खूप एक चांगला शून्यातून कष्टातून मोठा झालेला आदिवासी नेता आहे तो. मो-, झिरवाळ साहेब.